तर या स्थानिक स्वराज्य निवडणुकीसाठी आता भाजपा तयारीला लागलेली आहे. भाजपाकडून महाविजय तीनचं नियोजन करण्यात आलेलं आहे. शिर्डीमध्ये रविवारी एक दिवसीय अधिवेशन होणार आहे. स्थानिक स्वराज्य निवडणुकीसाठी भाजपाचं महाविजय तीनचं नियोजन शिर्डीमध्ये रविवारी होणार आहे. एक दिवसीय हे अधिवेशन असणार आहे. सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये दणदणीत विजय मिळवू हे लक्ष्य रविवारी भाजपाच्या राज्य अधिवेशनामध्ये निश्चित केलं जाईल. शनिवारी संध्याकाळी भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा दोन बैठका घेणार आहेत. एक जिल्हाध्यक्ष आणि प्रदेश पदाधिकाऱ्यांसह तर दुसरी आमदार आणि मंत्र्यांसह ही बैठका होणार आहेत. रविवारी अधिवेशन समारोपीय सत्राला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा संबोधित करतील. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी भाजपाचं शिर्डीमध्ये महाविजय तीन साठीचं नियोजन एक दिवसीय अधिवेशन त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. अधिकची माहिती.
नक्कीच आपण बघितलं स्थानिक स्वराज्य निवडणुकीसाठी भाजपकडनं महाविजय तीन पॉईंटचं नियोजन हे करण्यात आलेलं आहे. आपण बघितलं तर शिर्डीत रविवारी एक दिवसीय अधिवेशन होणार आहे आणि सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये दणदणीत विजय मिळवू हे लक्ष रविवारी भाजपच्या राज्य अधिवेशनात निश्चित केलं जाणार आहे. तसंच आपण आधी संध्याकाळी भाजप राष्ट्राध्यक्ष जे पी नड्डा या दोन महत्त्वाच्या बैठका घेणार आहे. त्यामध्ये प्रत्येक असणार ती एक आणि प्रदेश पदाधिकाऱ्यांचा असणार आहे, तर दुसरी बैठक ही आपण बघितलं तर आमदार आणि मंत्र्यांचा असणार आहे. आणि आपण बघितलं या सर्वांचा जो आपण बघितलं तर आराखडा असणार आहे तो रविवारी अधिवेशन समारोपीय सत्रात केंद्रीय मंत्री गृहमंत्री अमित शहा देखील या ठिकाणी संबोधित करणार आहेत. आणि अमित शहा आपण बघितलं तर या ठिकाणी आता रविवारी मोठ्या प्रमाणामध्ये पंधरा हजार प्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत. तसंच आपण इथे अधिवेशनात येण्यापूर्वी प्रत्येकी अडीचशे रुपये नोंदणी देखील करावी लागणार आहे आणि पक्षाच्या सदस्याचे नोंदणी एक कोटी एक एक पॉईंट एक कोटी असून दीड कोटी प्राथमिक नोंदणी ही करण्यात येणार आहे. त्यामुळे मोठा हा कार्यक्रम शिर्डीमध्ये आयोजित करण्यात आले आहे.
जी
आपण बघितलं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा देखील या ठिकाणी रविवारी सर्व पदाधिकाऱ्यांना संबोधित करणार आहेत.
जी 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 धन्यवाद मनोज दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. या संदर्भातली अधिकची माहिती पाहूयात. कार्यक्रमाचं नियोजन कसं असणार आहे आपण पाहतोय. रविवारी शिर्डी येथे होणाऱ्या भाजपाच्या राज्य अधिवेशनाला पंधरा हजार प्रतिनिधींची उपस्थिती असणार आहे. त्यांना अधिवेशनाला येण्यापूर्वी प्रत्येकी दोनशे पन्नास सदस्यांची नोंदणी करावी लागेल. पक्षाच्या सदस्यत्व मोहिमेची संख्या एक पूर्णांक एक कोटी असून एक पूर्णांक पाच कोटी प्राथमिक सदस्यांची नोंदणी करण्याचं उद्दिष्ट आहे. दहा जानेवारी रोजी घर चलो मोहीम राबवणार आहे. भाजपाने मोबाईल नंबर जारी केलेला आहे जिथे नोंदणी करू शकता. मिस कॉल देऊनही डिजिटल नोंदणी करू शकता. प्रत्येक मतदान केंद्रासाठी पाच सक्रिय सदस्यांची नोंदणी करणं देखील समाविष्ट असेल.